चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम सामन्यामध्ये न्यूझीलंडने टीम इंडिया समोर विजयासाठी दोनशे बावन्न धावांचं आव्हान ठेवलंय. टीम इंडियाच्या फिरकीसमोर न्यूझीलंडच्या फलंदाजांची अक्षरशः गिरकी उडाली. बलाढ्य फलंदाजीसाठी ओळखल्या जाणाऱ्या न्यूझीलंडचा एकही फलंदाज टीम इंडियाच्या फिरकी गोलंदाजीसमोर टिकला नाही. वरुण चक्रवर्ती आणि कुलदीप यादवने प्रत्येकी दोन विकेट घेतल्या आणि रवींद्र जडेजा आणि मोहम्मद शमीने प्रत्येकी एक एक विकेट घेतली. आता टीम इंडियाच्या फलंदाजांच्या कामगिरीवर क्रिकेट फॅन्सचं लक्ष आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी राजीव कासले आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राजीव, टीम इंडिया समोर दोनशे भावां दोनशे बावन्न धावांचं लक्ष आहे. हे लक्ष टीम इंडिया किती सहजपणे गाठू शकेल?
तेजल, भारतीय गोलंदाजांनी तर आपली कामगिरी चोख बजावली आहे. विशेषतः भारतीय फिरकी गोलंदाजांनी आपल्या लौकिकाला साजेशी कामगिरी केली आहे. टीम इंडियाच्या फिरकीच्या चौकडीसमोर न्यूझीलंडचे फलंदाज आज अक्षरशः गांगरले दिसले. म्हणजे अंतिम सामना असतानाही मोठी धावसंख्या करेल असं न्यूझीलंड संख्या वाटत होतं, पण फिरकीसमोर किवींचा संघ अवघ्या दोनशे एक्कावन्न धावांवर आटोपला. याचं क्रेडिट विशेषतः तेजल वरुण चक्रवर्ती आणि कुलदीप यादवला द्यावं लागेल. वरुणनं यंग विलची विकेट घेत किवींना पहिला धक्का दिला आणि या धक्क्यातून ते लोक सावरलेच नाहीत. वरुण चक्रवर्ती असेल, कुलदीप यादव असेल, अक्षर पटेल असेल किंवा रवींद्र जडेजा असेल, यांनी विकेट घेण्याबरोबरच किवींना धावा धावा करण्यापासूनही रोखलं. त्याच्यामुळे मोठी धावसंख्या त्यांना करता नाही आली. अडीचशे धावांपर्यंत त्यांना रोखलंय. वरुण आणि कुलदीपनं प्रत्येकी दोन विकेट घेतल्यात. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे टीम इंडियाचे फलंदाज हे आव्हान किती ओव्हरमध्ये आणि कसं पार करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
जी
विशेषतः तिसऱ्यांदा टीम इंडियाला जर हे आव्हान पार केलं तर तिसऱ्यांदा टीम इंडियाला चॅम्पियन ट्रॉफीचं जेतेपद मिळवण्याची संधी आहे. तेजल.
जी धन्यवाद राजीव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.